शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आपण या व्हिडिओमध्ये आज डाळिंब पिकामध्ये आंतरपिकाची निवड करत असताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे जेणेकरून आपल्या डाळिंब बागेमध्ये निमॅटोड व मर यांचा प्रादुर्भाव हा होणार नाही, कोणती काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, आपल्या डाळिंब बागेमध्ये जर एकदा निमॅटोड आणि मर आली ती काहीही केल्यास आपल्या बागेतून जात नाही. मित्रांनो, ते बागेतून जात नाही पण बागेला मात्र घेऊन जातात. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आपल्या डाळिंबात आपण कोणते आंतरपीक हे घेतले पाहिजे किंवा कोणते आंतरपीक हे घेतले नाही पाहिजे ज्यामुळे आपल्याला आपल्या डाळिंब बागाला मरीचा व निमॅटोडचा धोका उद्भवू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती याविषयी बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपण आपल्या डाळिंबा बागेत निमॅटोड व मर येऊ नये किंवा आंतरपीक हे कोणतं घेतलं पाहिजे किंवा आंतरपीक घ्यायसाठी आपण कोणता नियम हा पाळला पाहिजे. सर्वात पहिलं मित्रांनो, ज्या पिकांच्या मुळावर मरीची जी काही बुरशी आहे, फ्युझेरियम ऑक्झोस्पोरियम, ती बुरशी असते किंवा ती बुरशी ही वाढते, तर मित्रांनो असे पिकं हे आपल्या डाळिंबात आपल्याला घ्यायचे नाही. दुसरं म्हणजे ज्या पिकांच्या मुळावर रूट not nematode किंवा लेसन निमॅटोड हे जे काही दोन निमॅटोड आहे ते वाढतात, ते आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये आंतरपीक म्हणून करायचे नाही. दुसरं म्हणजे जेव्हा आपण आंतरपीक घेतो तर त्या आंतरपिकाला आपण जे काही पाणी देणार आहोत त्या आंतरपिकाचं जे काही पाण्याचं ठिबक व डाळिंबाचं ठिबक हे वेगवेगळं असलं पाहिजे. चौथं म्हणजे आपण आपल्या डाळिंब बागेला कधीच मोकळं पाणी देऊ नये, त्याच्यामुळे जे काही मित्रांनो रोगराई आहे ती एका जागेहून दुसऱ्या जागेवर जाते. तर मित्रांनो, आपण आपल्या डाळिंब पिकामध्ये कोणते पिकं हे घेतले नाही पाहिजे जेणेकरून आपल्या बागेत मर व निमॅटोड येणार नाही. तर मित्रांनो, आपण सर्वात पहिले फ्युझेरियम बुरशी जी काय ती कोणत्या पिकांच्या मुळावर सर्वात जास्त वाढते हे बघू. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या डाळिंब्या बागेत असे पिकं घ्यायचे नाही ज्यांच्या मुळावर फ्युझेरियम ऑक्झोस्पोरियम जी काही बुरशी आहे ती सर्वात जास्त वाढते. तर मित्रांनो, असे पिकं कोणते आहे? ते पिकं म्हणजे तूर व हरभरा. मित्रांनो, जेव्हा तूर व हरभरा हे फुल अवस्थेत असतात तेव्हा आपल्याला तूर व हरभऱ्यामध्ये मर झालेली दिसते. मित्रांनो, ही मर म्हणजे फ्युझेरियम ऑक्झोस्पोरियम बुरशीमुळे झालेली मर. तर मित्रांनो, आपल्याला हरभरा व तूर ही जे काही दोन पिकं आहे ते पूर्णपणे आपल्या डाळिंब बागेत घेण्यासाठी टाळायचेच आहे. दुसरं म्हणजे निमॅटोड. तर मित्रांनो, आपल्याला असे कोणते पीक आहे त्यांच्या मुळावर निमॅटोड असतो आणि तो निमॅटोड आपल्या डाळिंब बागेला धोका करू शकतो किंवा आपल्या झाडांना नुकसान करू शकतो. तर मित्रांनो, काकडी वर्गातील जे काही सर्व पिके आहे त्यात मग तुम्ही टरबूज, खरबूज, काकडी, खिरा, भोपळा, दोडका हे काही जे पीक आहे मित्रांनो, यांच्या मुळावर हा निमॅटोड जास्त असतो. तर मित्रांनो, हे पिकं आपल्याला आपल्या डाळिंब बागेत घ्यायचे नाही. दुसरं म्हणजे फळपिकं काय असू शकतात, म्हणजे पालेभाज्या वगैरे आपल्याला मिरची घ्यायची नाही आहे, त्याच्यानंतर भेंडी घ्यायची नाही आहे मित्रांनो, हे टोमॅटो घ्यायचे नाही मित्रांनो. ह्या ह्या पिकांच्या मुळावर सर्वात जास्त निमॅटोड असतो, त्याच्यामुळं आपल्याला आपल्या डाळिंब बागेत हे जे काही पीक आहे ते घेणं पूर्णपणे टाळायचे. मित्रांनो, काय होतं, आपण आपल्या डाळिंब बागेत तुम्ही हरभरा म्हणा किंवा तूर म्हणा किंवा हे काही जे काकडी वर्ग पीक आहे ते घेता, पण जेव्हापर्यंत हे जे काही पीक आहे ते आपल्या डाळिंब बागेत असतात तोपर्यंत आपल्याला त्याचा काही धोका नसतो. पण त्याच्यानंतर जेव्हा आपण पीक हे हार्वेस्टिंग करतो त्याच्यानंतर काय होतं, ते जे काही बुरशी आहे किंवा नेमॅटोड आहे त्यांना होस्ट मिळत नाही किंवा त्यांची जी काही जीवन प्रक्रिया तिथं थांबून जाते. तर मित्रांनो, त्यांची जीवन प्रक्रिया पुढं चालू होण्यासाठी त्यांना होस्ट लागतो. तर मित्रांनो, जे तुमचे निमॅटोड आपल्या जमिनीत असलेले निमॅटोड व बुरशी आहे ते त्यांना होस्ट काढून घेतल्यामुळं ते जे आपल्या डाळिंब बागेला किंवा डाळिंबा झाडाला होस्ट बनवतात, त्याच्यामुळे त्याचा खूप मोठा प्रादुर्भाव आपल्या डाळिंब बागावर होतो आणि आपले झाडं ही मरण्याची शक्यता दाट असते. तर मित्रांनो, आपण आपल्या डाळिंबा बागेमध्ये कोणते पीक हे आंतरपीक म्हणून केले पाहिजे? सर्वप्रथम मित्रांनो, आपण सर्वप्रथम प्राधान्य हे कांद्याला देऊ. कारण की का मित्रांनो, कांदा हा 4 महिन्याचा प्लॉट आहे. दुसरं म्हणजे जो काही कांदा आहे तो 4 महिन्यात निघून जातो आणि कांद्याची हाईट ही आपल्या डाळिंबाचं जे झाड आहे त्याच्यापेक्षा कमी असते, त्याच्यामुळं आपल्याला डाळिंबाच्या झाडाला त्याच्यापासून काही धोका नाही. दुसरं म्हणजे सोयाबीन. मित्रांनो, सोयाबीन सुद्धा 4 महिन्यात पूर्णपणे निघून जाते आणि त्याच्यापासून सुद्धा आपल्या डाळिंब बागेला काहीही धोका नसतो. तर मित्रांनो, आपण फक्त कांदा आणि सोयाबीन हेच आपल्या डाळिंब बागेत आंतरपीक म्हणून हे शक्यतो हे दोनच पीक घ्या, जेणेकरून आपल्या बागेला जो काही निमॅटोडचा व मरीचा प्रादुर्भाव होणार नाही. तर मित्रांनो, आपल्या बागेमध्ये मर व निमॅटोड हे येऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? सर्वप्रथम आपल्या डाळिंब बागेत आपण जे काही सेंद्रिय पदार्थ हे 100% टाकले पाहिजे. आपल्या जमिनीचा जो काही ऑर्गॅनिक कार्बन आहे तो वाढवला पाहिजे आणि अमावस्येला किंवा पौर्णिमेला आपण प्रत्येक प्रत्येक महिन्याला जे काही जैविक बुरशी आहे त्यांचा वापर आपल्या बागेला ड्रिंचिंग म्हणा किंवा ठिबकद्वारे केला पाहिजे. दुसरं म्हणजे आपण जे काही तणनाशक वापरतो आपल्या शेतामध्ये किंवा डाळिंब बागेमध्ये ते पूर्णपणे आपण वापर करायचाच नाही आहे. त्याच्याऐवजी आपण ग्रास कटरना गवत हे कापू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या जे काही शेतकरी डाळिंब लावणार आहे इथून पुढे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.